महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीपासून आज पहिल्यांदा महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्राने आणि राजकीय क्षेत्रातल्या सभ्यतेने मान खाली घालावी अशी घटना आज महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या पायऱ्यांजवळ घडलेली आहे. मी माझ्या कॅमेरामन अनिकेतला विनंती करतो की हा जो परिसर आहे हा परिसर तो आपल्याला दाखवेल. या ज्या पायऱ्या आहेत या पायऱ्यांवर गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांनी निशांत नितीन देशमुख या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला आणि जितेंद्र आव्हाड यांच्या निकटवर्तीयाला आज लाताबुक्क्यांनी मारहाण केली आणि त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण आणि महाराष्ट्राचं समाजकारण आज काहीसं ओशाळल्याची परिस्थिती आपल्याला इथे दिसू शकेल. गेले काही दिवस किंवा काही तास आपण म्हणू शकतो पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्यामध्ये एक सुप्त संघर्ष सुरू होता. याची सुरुवातच इतक्यासाठी झाली होती की जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्याबरोबर एक सदग्रस्त या मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळ चर्चा करत असताना गोपीचंद पडळकर यांच्या एका गाडीच्या उघडलेल्या दरवाजाने किंवा त्याचा लागलेल्या धक्क्याने हे सगळं सुरू झालं. संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख हे विधिमंडळामध्ये आलेले होते. आव्हाड आणि धनंजय देशमुख हे दोघं जण बोलत असताना गोपीचंद पडळकर यांच्या गाडीचा दरवाजा उघडला गेला, त्याने आव्हाडांना धक्का दिला, त्याचप्रमाणे धनंजय देशमुख यांनाही धक्का दिला आणि त्यानंतर हे सगळं सुरू झालं. सोशल मीडियावरून आव्हाडांना अत्यंत अर्वाच्य शब्दामध्ये शिवीगाळ करण्यात आली आणि त्या सगळ्याचा जो काय परिपाक आहे तो आज आपल्याला इथे होताना दिसला. याच विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आज ज्या वेळेला इथे मारहाण करण्यात आली नितीन देशमुख याला, नितीन देशमुख हा कार्यकर्ता राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे. शरद पवार, अजित पवार, जितेंद्र आव्हाड, त्याचप्रमाणे जयंत पाटील, छगन भुजबळ या सगळ्या नेत्यांशी जवळीक असलेला, सगळ्यांना परिचित असलेला हा जो कार्यकर्ता आहे, या कार्यकर्त्याबरोबर पडळकर यांच्या समर्थकांची तुतुमयमय झाली सुरुवातीला आणि त्यानंतर त्याचे कपडे फाटेपर्यंत त्याला मारहाण करण्यात आली. या सगळ्या गोष्टीबद्दल जितेंद्र आव्हाड यांनी प्रचंड संताप व्यक्त केला आहे. जितेंद्र आव्हाडांचा संताप नेमका कसा होता हे सुद्धा आपण बघूया आणि त्यानंतर महाविकास आघाडीचे प्रमुख नेते, माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी सुद्धा संताप व्यक्त केला आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राचा बिहार झालाय का अशी परिस्थिती आपल्याला इथे बघायला मिळते. या संपूर्ण विधिमंडळाचा जर आपण विचार केला तर आज शेवटचा दिवस हा अत्यंत कोरडा, बातमी न देणारा किंवा कोणतीही घडामोड नसलेला दिवस होता. पण दुपारच्या वेळेला आणखी एक राजकीय घटना घडली, ती म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाली.
बंद दाराआड झालेल्या या भेटीमध्ये नेमकं काय घडलं किंवा उद्धव ठाकरे आणि फडणवीस यांच्यामध्ये काय घडलं या प्रश्नाकडे आता पुरती डोळेझाक करण्या इतपत, म्हणजे माध्यमांनी डोळेझाक करण्या इतपत परिस्थिती आपल्याला इथे दिसते. कारण आज जो काही प्रकार घडलेला आहे या प्रकारामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाला तर बट्ट्या लागलाच, पण त्याचबरोबर विधिमंडळाच्या सुरक्षेला, विधिमंडळाच्या पावित्र्याला आणि त्यातल्या राजशिष्टाचाराला सुद्धा आज धक्का पोचलेला आहे. या सगळ्याबद्दल जितेंद्र आव्हाडांचा संताप नेमका कसा होता ते आधी आपण बघूया आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंना काय म्हणायचे तेही आपण बघूया.
हल्ला कोणी केला? हे बोला ना, हे बोला, जोरात बोला, परत जोरात बोला. हल्ला कोणी केला? बोला ना, बोला. पडळकरांच्या समर्थकांनी केलाय. कशाला प्रश्न विचारता आम्हाला? तुमच्यात बोलण्याची हिंमत नाही तर प्रश्न कशाला विचारता आम्हाला? सांगा कोणी केला, जोरात बोला.
पडळकरांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून.
बस झालं, अख्ख्या महाराष्ट्राला समजलं कोणी हल्ला केला. आम्हाला याच्यापेक्षा जास्त काय पुरावा द्यायचे नाही. जर तुम्ही विधानसभेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमचेच जीव सुरक्षित नाहीये. मी स्वतः ट्विट टाकलंय, मला आई बहिणीवरनं शिव्या दिल्या आहेत, तुला मारून टाकू, कुत्रा, डुक्कर, अजून काय काय लिहिलंय. काय चालू आहे काय विधानसभेत? मी भाषण करून बाहेर आलो आणि थोडासा मोकळी हवा खेळायला बाहेर गेलो होतो. हा मलाच मारण्यासाठी आले होते सगळे. म्हणजे विधानसभेमध्ये विधिमंडळाच्या पायऱ्यांवर भवनामध्ये आमदार सुरक्षित नसतील तर कशाला राहायचं आमदार? काय गुन्हा आहे आमचा? कोणीतरी मवाल्यासारखा येतो, आमच्या आई बहिणीवर शिव्या देतो, त्याला ऑफिशियल लँग्वेज म्हणून डिक्लेअर करा ना. अनपार्लमेंटरी वर्ड्स वापरले जातात, करून टाका पार्लमेंटरी वर्ड्स आहेत म्हणून. सत्तेचा एवढा मुजोरपणा, सत्तेचा एवढा माज.
पण ते समर्थक आहेत का गुंड आहेत? आणि ही जर का परिस्थिती या राज्याची आली असेल तर मग विधान भवनाला अर्थ काय? ज्यांनी त्यांना पास दिले त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. मग तो कोणी असेल, ज्यांनी त्यांना पास दिले त्यांचं नाव आलं पाहिजे समोर. कारण हा अधिकार शेवटी अध्यक्षांचा असतो. अध्यक्षांची पण दिशाभूल केली गेली का हा पण विचार आहे, विषय आहे. मात्र अशी मारामारी आणि आमदारांना धक्काबुक्की, ही गुंडागर्दी आता विधान भवनापर्यंत पोहोचली असेल तर मग हे फार अवघड आहे. ताबडतोबीने गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी सगळे विषय सोडून या गुंडांवरती आणि त्या गुंडांच्या पोशिंद्यांवरती कडक कारवाई केलीच पाहिजे. तर आणि तरच तुम्ही या राज्याचे पालक मुख्यमंत्री म्हणून जनतेला तोंड दाखवायच्या पात्रतेच्या आत असंच मी म्हणेन.
आता आपण पाहिलं असेल की या दोन्ही मोठ्या नेत्यांनी या संपूर्ण सगळ्या प्रकरणाबद्दल जे काही केलेलं आहे ते आपल्या समोर आहे. आत्ता जसं उद्धव ठाकरे म्हणाले तसं गृहमंत्री या नात्याने मुख्यमंत्र्यांना या विषयावर बोलावं लागेल आणि या संपूर्ण प्रकाराची सखोल चौकशी होणार की हा एक छोटासा अनुचित प्रकार म्हणून दुर्लक्षित होणार, याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामन अनिकेत गज्जासह मी राजेश कोचरेकर, विधान भवन, मुंबई.